शिवसेनेचे असतील किंवा प्रतिस्पर्धींना पक्षप्रवेश देत आहेत, त्यावरून ही नाराजी फारशी सांगितली जाते.
असं काय नाही आहे. काही आमच्या वैयक्तिक कारणास्तव आम्ही कोण गेलेलो नव्हतो, परंतु साहेब होते बैठकीला आणि साहेब आणि मुख्यमंत्री दोघांनी ती मिटिंग करून सगळा विषय जो काय होतो हाताळलेला आहे. आणि नंतर आम्ही जाऊन चर्चा केली, जे आमच्या काही पक्षाच्यावरनं साधक बाधक चर्चा होत्या, इतर काय घडामोडीचा काही प्रश्न नव्हता. त्यामुळे दुसरी काय अडचणीची बाब आहे नाही, परंतु दोन्ही पक्षाच्या लोकांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सांगणार आहेत कशा प्रकारे पुढं वाटचाल करायची ती.
खरं तर प्री कॅबिनेटच्या बैठकीतच याबाबतची नाराजी आपण शिंदे साहेबांसमोर बोलून दाखवली होती. मग निधी वाटप असतील, निधी मिळाला जात नाहीये, प्रतिस्पर्धींना ज्या पद्धतीने निधी मिळतो आहे, प्रतिस्पर्धींना पक्षप्रवेश दिले जात आहेत, कुठेतरी संघटनात्मक खच्चीकरण हे शिवसेनेचं केलं जात होतं.
असं काय नाही आहे. निधी मागच्या वेळेला जो मिळाला तो भरघोस मिळालेला आहे. फक्त आता नवीन जे काय निवडून आलेले सदस्य आहेत त्यांनाच फक्त काही प्रमाणात निधी दिलेला आहे आणि आमची जुनी कामं आहेत त्या जुन्या कामांची देयकं अशा प्रकारची चर्चा आहे. बाकी इतर जी काय बाब आहे ती दोन्ही नेते वरच्या लेवलने जे काय असेल ते करतील, आम्हाला सांगतील, त्याप्रमाणे आम्ही पालन करू.
रायगडमध्ये जर प्रामुख्याने पाहिलं तर ज्या पद्धतीने सुनील तटकरेंनी भाजपसोबत युती करत शिवसेनेला बाजूला ठेवलं, ही प्रमुख नाराजी होती. हीच परिस्थिती सांगलीमध्ये आहे, हीच परिस्थिती सातारामध्ये पाहायला मिळाली, नाशिकमध्ये आहे. ठाण्यात आपण जर पाहिलं तर स्वतः शिंदे साहेबांच्या विरोधात या ठिकाणी वक्तव्य होत होती. कसं पाहता एकूणच या सगळ्या गोष्टींकडे?
<clears throat> रायगडचा हा भाग वेगळा आहे, इतर ठिकाणचं कुठचं काय आम्हाला तेवढी कल्पना नाही आहे, परंतु रायगडला काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बरोबर आमच्या युत्या झालेल्या आहेत. फक्त महाडला आणि एक दोन ठिकाणी फक्त झालेल्या नाही आहेत, नाही तर बाकी सगळ्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना अशा कर्जत, खोपोली, माथेरान, त्यानंतर <clears throat> Alibag, त्यानंतर रोहा अशा ठिकाणी युत्या झालेल्या आहेत. फक्त एक तीन चार ठिकाणी युत्या झालेल्या नाहीत. एक श्रीवर्धन, महाड, मुरुड असं.
तटकरेंनी तर मात्र मोठं यात्रा काढतच शक्ती प्रदर्शन करत या ठिकाणी आव्हान दिलं होतं आपल्याला.
त्याचं उत्तर काल आम्ही दिलं ना, मग कालचं तुम्ही पाहिलं नसाल कदाचित. तुमचे मित्रमंडळी असेल त्यांना जरा विचारून घ्या, कालची आमची मिरवणूक किती मोठी होती आणि परवाची त्यांची किती होती, हे तुमच्या जरा तिथले जे काय कोण असतील
म्हणजे जशाच तसं उत्तर दिलं जाणार.
त्याच्या पुढं, त्याच्या पुढं,
हा, तटकरेंना त्याच्याही पुढे.
त्याच्या पुढं.
बर, पण एकूणच आजचं नाराजी नाट्य नेमकं मग का होतं की पक्षप्रवेशामुळे?
आता थोड्या वेळा
नाही नाही, थोडंसं, कारण माध्यम आपल्याकडे सगळी जनता पाहते आहे की महायुती सर्व काही अलबेल असताना मिठाचा खडा मग कोण टाकतंय, हा प्रश्न जनतेला पडलेला आहे.
असं काही नाही आहे, चुका ह्या दोन्हीकडनं होत असतात. टाळी एका हाताची कधी वाजत नाही. मी मगाही सांगितलं, मुख्यमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री दोघं जो काही निर्णय करणार आहेत ह्या बाबतीत ते ठरवतील, आम्हाला सांगतील, आम्ही त्याचं पालन करू.
आता नाराजी दूर झाली आहे, मुख्यमंत्र्यांना आपण भेटलात, काय आश्वासन दिले मुख्यमंत्र्यांनी?
हो, मुख्यमंत्र्यांचं आश्वासन दिलेलं आणि जे काय कोण बोलतंय झापलं आणि चापलं तसा काय प्रकार नाही आहे. समजूतदारपणे एकमेकांनी आम्ही चर्चा केलेली आहे. त्यामध्ये तुम्हाला कुठं कुठं कुठल्या दुर्बीणमधनं दिसलं कोणी कोणाला झापलं आणि चापलं ते जरा नीट माहिती घ्या आणि मग बातमी लावा. परंतु आत्ता थोड्या वेळानंतर जो काय आम्ही आता स्फोट करणार आहोत तो मग तुम्ही आता थोड्या वेळानंतर पहा.
म्हणजे पुन्हा एकदा धक्का देण्याच्या तयारीत आहात आपण?
पण तो आमच्या नॅशनल अलायन्सला नाही आहे, ते जरा वेगळं असणार आहे.
बर, म्हणजे नेमकं कोणाला? कारण आदित्य ठाकरेंचं ट्विट होतं की मंत्रिमंडळात आपण बसलेला हा जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी, यावर बहिष्कार आपण ज्या पद्धतीने टाकताय कुठेतरी जनतेचा विश्वासघात होतोय असं ते म्हणतात आदित्य ठाकरे.
आदित्य ठाकरेंना काहीच सध्या काम नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना ते काय नाही काय तरी आता त्यांचा जो भोंगा होता तो आता बंद झालेला आहे. मग कदाचित हे जर त्याची काय स्टाईल मारणार असतील तर काय हरकत नाही आहे, पण त्यांनी पहिलं समजून उमजून घ्यावं की नक्की काय अडचण आहेत कोणाला काय नाही. त्यासाठी आम्ही आमच्या पक्षाची धुरा सांभाळून पुढं जायला दोन्ही तिन्ही पक्ष आम्ही सक्षम आहोत, काळजी करायचं कारण नाही आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे, अंबादास दानवे देखील हेच म्हणत आहेत, यासाठीच भाजप शिवसेनेपासनं दूर गेली किंवा म्हणजे भाजप सोबत आपण दूर का गेलो तर त्याचं मूळ कारणच हे होतं, प्रतिस्पर्धींना पक्षप्रवेश दिले जात होते, पक्षाचं खच्चीकरण होतं आणि आता जे पेरलंय तेच उगवतंय.
ठीक आहे, जे काय पेरलं आहे ते उगवतं आहे, ते उगवलेल्यानंतर तुम्हाला माहिती आहे त्याची मशागत केली जाते. त्याप्रमाणे अंबादास दानवेंना याची पूर्ण कल्पना नसेल, कारण आमचे जे नेते आहेत ते तेवढे सक्षम आहेत, त्याची काळजी करू नका, त्यांना सांगा.
आपण पाहिलं तर या ठिकाणी तटकरेंना जशास तसं उत्तर हे या ठिकाणी दिलं जाईलच. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर सगळं जो काही नाराजी नाट्य होतं ते त्याबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे निर्णय घेतील असं स्पष्टपणे मत हे या ठिकाणी भरत गोगावलेंनी आपल्याला स्पष्ट केलेलं आहे. Video journalist Hemant Kadamswami, Suraj Sawant, ABP Majha, Mumbai.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.